कमळ आसन जे आहेत ते मी वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेलेच आहेत, पण सगळ्यात वेगळा प्रकार जो आहे तो याचा आहे. तर मी याचा बेस जो आहे तो हार्ट शेपने मी हा बनवलेला आहे. वेगळी डिझाईन आहे ही. तर 11 इंचाचा याचा डायमीटर आहे. त्यानंतर आपण वेगळ्या डिझाईनने आपण हे तयार करणार आहोत. तर मी आहे स्वाती आणि तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर खणाचा कपडा मी ते घेतलेला आहे ग्रीन कलरचा. दोन्ही सरळ बाजू ज्या आहेत त्या कपड्याच्या आतमध्ये आहेत. त्यानंतर मी वरती नॉन वोवन ठेवलेला आहे आणि तुमच्याकडे नॉन वोवन नसेल तर तुम्ही पेस्टिंग कॅनव्हास वापरला तरीही चालेल. तर याला जे आहे ते आपल्याला सगळ्या बाजूने शिवून घ्यायचं आहे आणि आपल्याला थोडीशी जागा जी आहे ती ओपन ठेवायची आहे. एवढा स्पेस जो आहे तो मी ओपन ठेवणार आहे. सगळ्या बाजूने गोल आकाराने मी शिवून घेणार आहे. तर हा बेस जो आहे तुम्ही गोल आकाराने शिवलेला आहे, एका चौकोनी आकाराने शिवलेला आहे. तर आता आपण हार्ट शेपने हे बनवून बघणार आहोत. तर हार्ट शेप खूप सुंदर दिसतो यामध्ये आणि त्यानंतर मी पूर्ण हार्ट शेपने पूर्ण गोल राऊंडमध्ये शिवून घेणार आहे. हा पीस जो आहे तो दिसायला खूप छान दिसतो. मी भरपूर जे कमळ आसन आहे ते सेल केलेलं आहे, त्यामधलाच हा एक प्रकार जो आहे तो मी तुमच्याबरोबर शेअर केलेला नव्हता व्हिडिओ, तर म्हटलं आता तुमच्याबरोबर तो पण शेअर करू. तर भरपूर कमळ आसन जे आहे ते मी सेल केलेलं आहे. तुम्हालाही ऑर्डर करायचं असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा आणि तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे नॉचेस द्यायचे आहेत आणि सगळ्या बाजूने पूर्ण गोल बाजूने द्यायचे आहेत. जिथे जिथे गोल भाग आहे ना तिथे असे छोटे छोटे नॉचेस दिले म्हणजे आतला भाग जो आहे तो व्यवस्थित बाहेर येतो. तर कपड्यामधूनच आपण आतला भाग जो आहे तो बाहेर काढायचा आहे. अशा पद्धतीने पूर्ण गोल राऊंडमध्ये पूर्ण हा जो राऊंड आहे तो तुम्ही गोल ठेवला तरीही चालेल, पण ही एक वेगळी डिझाईन आहे. तर तुम्ही दिवाळीसाठी दसऱ्यासाठी असं बनवू शकता किंवा तुम्हाला बनवायचं नसेल, तुम्हाला येत नसेल बनवता तर तुम्ही माझ्याकडून विकत घेऊ शकता. तर असे जे कमळ आसन आहेत ते मी भरपूर सेल केलेले आहेत. याची फिनिशिंग खूप छान आहे. तर मी आता जे आहे ते कमळाचे हे जे कमळ आसन आहेत ते मी खणाचे बनवणार आहे. तर अशा पद्धतीने हा जो कपडा जो आहे तो असा फोल्ड करायचा, आतमध्ये ढकलायचा आहे त्याला, म्हणजे जो आतला जो भाग आहे ना बाहेर आलेला तो आतमध्ये ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला इथे शिवून घेता येईल, ओपन भाग दिसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे, फिनिशिंगने शिवायचं आहे आणि ह्या वस्तूला फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे. फिनिशिंग जर छान असेल तर खूप छान दिसतं आहे. तर बघू शकता आकार खूप सुंदर असा तयार झालेला आहे. हार्ट शेप मी बनवलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला सगळ्या बाजूने लेस लावून घ्यायची आहे पूर्ण बाजूने. तर मी इथून सुरुवात करणार आहे लेस लावायला. मी समोसा लेस इथे वापरणार आहे. तुम्ही इथे कोणतीही लेस वापरू शकता. पूर्ण गोल राऊंडने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे आणि याला थोडंसं डेकोरेट करत आहे मी बेसला. खूप छान दिसतं आहे कमळ आसन, नक्कीच बनवून बघा. आणि मी याचा डिटेल व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे, पानं कशी बनवायची त्याचासुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो खूप viral गेलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. पूर्ण गोल राऊंडमध्ये मी याला लेस लावून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे गोल राऊंडमध्ये आपल्याला इथे आता पानं जोडायची. आता पानं बनवण्यासाठी मी इथे नॉन वोवेनच वापरणार आहे. तुमच्याकडे नॉन वोवेन नसेल तर तुम्ही पेस्टिंग कॅनव्हास वापरू शकता. तर मी जी पाकळीची जी लांबी आहे ती मी 5.5 इंच ठेवलेली आहे आणि खालचा जो भाग आहे तो 4 इंचाचा ठेवलेला आहे. तुम्ही यापेक्षा छोटा बनवलं तरीही चालेल पान. तर अशा पद्धतीने सरळ कपड्यावरती कपडा ठेवायचा आहे सरळ भाग आणि त्यावरती नॉन वोवेन ठेवून सगळ्या बाजूने शिवून घ्यायचा आहे. फक्त खालचा जो सरळ भाग आहे तो आपल्याला शिवायचा नाही, तो ओपन ठेवायचा आहे. एका ताईने कमेंट केली होती जेव्हा मागे जेव्हा मी कमळ आसन बनवलेले होते गणपती पिरियडमध्ये, तेव्हा त्या ताईने कमेंट केली होती की पान कसं बनवायचं, आतून बाहेर कपडा कसा काढायचा. तर ताई अशा पद्धतीने तुम्ही आतून कपडा बाहेर काढू शकतात आणि असे पानं बनवू शकतात. बनवायचे खूप सोपे आहे, फक्त याला थोडीशी मेहनत आहे. आणि मी हा जो कपडा आहे तो कॉटनचा कपडा वापरलेला आहे. मी कॉटन म्हणजे आपलं रेशमी कॉटन असतं ना खणामध्ये, ते मी इथे कपडा वापरलेला आहे. तर त्याचे कमळ आसन खूप सुंदर दिसतात, वेगवेगळ्या डिझाईनचे वेगवेगळ्या तुम्ही आकाराचे बनवू शकता. सुंदर असा मी पानं इथे बनवून घेतलेले आहेत आणि खूप सारं पाने बनवलेले आहेत मी. त्यानंतर आपण जो हार्ट शेपने जो भाग घेतलेला होता तो पूर्ण अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि आपल्याला पानं जी आहेत ती अशी फोल्ड करायची आहे. तुम्हाला जेवढा पण राऊंड पाहिजे असेल तेवढा राऊंड तुम्ही त्यावरती मार्क करू शकता आणि अशा पद्धतीने तिथे आपल्याला हा जो पीस आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे, शिवून घ्यायचा आहे. जे पानं बनवलेली आहेत आपण ते पानं अशा पद्धतीने ठेवून आपल्याला शिवून घ्यायचे. पूर्ण गोल राऊंडमध्ये आपल्याला थोडा थोडा स्पेस सोडून अशा पद्धतीने बनवू शकता. जर तुम्हाला सिंगल लेअर बनवायचं असेल तर तुम्ही त्याच्या बाजूलाच ठेवलं पानं तरीही चालेल, पण मला डबल लेअरचं बनवायचं आहे आणि ही सुद्धा ऑर्डर आलेली आहे, ती ऑर्डर मी तयार करत आहे. अशा पद्धतीने मी हे बनवलेलं आहे. पूर्ण पानं जी आहेत ती अशीच पूर्ण आपल्याला फोल्ड करून तयार करायची आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही पानं बनवले तर ती पानं खूप सुंदर दिसतात, दिसायला खूप छान दिसतात. तर अशा पद्धतीने मी पूर्ण गोल राऊंडमध्ये पानं अशी फोल्ड करून घेणार आहे आणि सगळी पानं जी आहेत ती अशी शिवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हा राऊंड जो आहे तो मी पूर्ण 5 इंचाचा घेतलेला आहे, तुम्ही कमी जास्त ठेवून शकतात. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला हा जो भाग आहे गोल आकार तो असा सेंटरमध्ये ठेवायचा आहे. सगळ्या बाजूंनी आपल्याला शिवून घ्यायचा आहे, कुठेही कमी जास्त होणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला हे भाग जो आहे तो शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी परत समोसा लेस वापरणार आहे. तर अशा पद्धतीने गोल आकाराने मी लेस जी आहे ती लावून घेणार आहे. तुम्ही कोणतीही लेस इथे लावू शकतात, त्याला डेकोरेट करू शकतात. तर मी पूर्ण जी लेस जी आहे ती गोल आकाराने इथे शिवून घेतलेली आहे. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल हे कमळ आसन तर व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तुम्ही दिवाळीसाठी देवी ठेवण्यासाठी किंवा कलश ठेवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकतात. तर अशा पद्धतीने गोळा केल्यानंतर बेल्ट न लावता सुद्धा याचे पानं जे आहेत ते खूप सुंदर दिसतात, कारण मी याच्यामध्ये नॉन वोवेन वापरलेलं आहे त्यामुळे. तर अशा पद्धतीने हे पान तयार झालेलं आहे.
त्यानंतर कमळ तयार झालेला आहे. त्यानंतर याला बेल्टसुद्धा देणार आहे मी. काठांचा बेल्ट मी इथे बनवलेला आहे, त्याला वेलक्रो लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला जो आहे ते पानं आतमध्ये टाकायचे आहे. तर याला वेलक्रो आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मी जो हा बेल्ट आहे तो असा आतमध्ये टाकत आहे. आणि हा बेल्ट जो आहे तो ॲडजस्टेबल आहे, कारण याला मी वेलक्रो लावलेला आहे. तुम्हाला जसे पानं पसरत ठेवायचे असेल तेवढं तुम्ही कमी जास्त हे करू शकतात, ॲडजस्टमेंट केलेली आहे. तर तुम्हाला हे कमळ आसन कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याला वेलक्रो दिल्यामुळे आपण ॲडजस्ट करू शकतो आणि सुंदर असा हा आकार जो आहे तो तयार झालेला आहे. तर भरपूर ताईंनी माझ्याकडून हे कमळ आसन जे आहे ते विकत घेतलेलं आहे. भरपूर छान रिस्पॉन्स मिळालेला आहे मला यूट्यूबवरून. तर ह्याचा जो आकार आहे तो खूप छान असा तयार झालेला आहे.
जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर व्हॉट्सअप करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.